मागच्या वर्षी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये बांगलादेश, त्यानंतर मग या वर्षी नेपाळ या दोन्ही देशांमध्ये जेनझीनं एक आंदोलन केलं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून तिथलं सरकार उलथवून लावलं. अशा पद्धतीचं आंदोलन पाकिस्तानमध्ये कधी होईल असं अनेकांना आपल्याला वाटत होतं, पण हे आंदोलन खरोखर तेवढ्या मोठ्या स्केलवर चालू झालंय की नाही माहिती नाही, पण पाकिस्तानमधल्या POK मध्ये म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये एका जेनझी आंदोलनाची आता सुरुवात झालेली आहे. आता इथं हे आंदोलन पाकिस्तान विरुद्ध आहे, पण हे आंदोलन POK मध्ये आहे, म्हणजे खरं तर ते भारतातच आहे असं पण म्हणू शकतो, पण ते पाकिस्तानच्या विरोधात आहे, कारण पाकिस्ताननं तो POKचा हिस्सा बळकावलेला आहे. त्यामुळे इथं बोलताना ही गडबड करायला नको की आंदोलन पाकिस्तानमध्ये चालू आहे. आंदोलन POK मध्ये चालू झाले, पण त्याची ठिणगी पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध आहे, ज्याचा फायदा येणाऱ्या काळात भारताला होऊ शकतो. नक्की मग या आंदोलनाचा फायदा भारताला कसा होऊ शकतो? POK खरोखर भारताला परत मिळेल काय? आणि पाकिस्तानमधल्या या जेनझी आंदोलनाची ही सुरुवात आहे काय, ज्यामध्ये पूर्ण पाकिस्तानचं सरकारच जळून खाक होईल? काय काय होईल ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव, तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानमध्ये सध्या असणाऱ्या पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ काश्मीर आहे. या युनिव्हर्सिटी ऑफ काश्मीरच्या विद्यार्थ्यांनी मागच्या काही दिवसांपासून एक आंदोलन चालू केलं होतं. हे आंदोलन कशासाठी होतं, तर पाकिस्तान सरकारनं नवीन ई डिजिटल सिस्टीम काढलेली आहे पेपर चेक करण्यासाठी. आता एवढी जगातली ही मूर्ख संघटना असेल जिथं पेपर चेक डिजिटली केले जात आहेत आणि या ठिकाणी ज्या मुलांनी अतिशय सुंदर पेपर लिहिले, चांगले मार्क ज्यांना पडू शकतात, त्यांना या परीक्षेत अगदी सात आठ दहा मार्क पडत आहेत आणि ज्यांनी पेपर दिलेले नाहीत त्यांना मात्र चांगले मार्क पडलेले आहे या निकालामध्ये दाखवलेलं आहे. या गोष्टीमुळे या आंदोलनाची ठिणगी पडली, सुरुवात झाली आणि जर कुणाला पेपर रिचेकिंगला द्यायचा असेल तर त्याला जवळजवळ पंधराशे रुपये लागतात. याशिवाय काश्मीरच्या या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना बेसिक सोयी सुविधा लागतात त्या मिळत नाहीत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून तिथल्या काश्मीरमधल्या युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी एक आंदोलनाची सुरुवात केली. या आंदोलनाला पाकिस्तानच्या सध्याच्या मुझफ्फराबादमध्ये सुरुवात झाली. या आंदोलनावर काही I S आयच्या लोकांनी, अर्थातच I S आयनं बॅक केलेल्या काही लोकांनी गोळ्या चालवल्या आणि अशा पद्धतीची घटना मागच्या दोन दिवसापूर्वी घडल्यापासून हे आंदोलन जास्त चिघळले. या घटनेनंतर आता पाकिस्तानच्या या पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये एक प्रकारे जाळपोळ सुरू झालेली आहे, हिंसाचार चालू झालेला आहे, पोलिसांच्या विरुद्ध दगडफेक चालू झालेली आहे. याशिवाय इथं मागच्या काही दिवसांपासून या युनिव्हर्सिटीला बंद पाडण्याचा देखील प्रयत्न केला जात आहे. सध्या युनिव्हर्सिटीनं संपूर्णपणे सर्व पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीजना इथं बंदी घातलेली असली तरी हे संपूर्ण आंदोलन पाकिस्तानच्या शहबाज शरीफ यांच्या विरोधात आणि त्या दिशेनं चाललेलं आहे. आणि कदाचित असंही बोललं जातंय की पाकिस्तानमधल्या आर्मीची या आंदोलनाला साथ आहे. मागच्या काही दिवसामध्ये अशा देखील बातम्या आल्या होत्या की पाकिस्तान सरकार अमेंडमेंट ट्वेंटी सेवन करणार आहे पाकिस्तानच्या राज्यघटनेमध्ये, ज्यानंतर पाकिस्तानच्या सरकारची म्हणजे तिथल्या सिव्हिलियन गव्हर्नमेंटची ताकद कमी होणार आहे आणि संपूर्णपणे एक प्रकारे पाकिस्तानचा कारभार अधिकृतपणे पाकिस्तानच्या आर्मीकडे जाणार आहे, म्हणजेच त्यांचे आर्मी चीफ असणारे आसिम मुनीर यांच्याकडे जाणार आहे. हे सगळे सध्या पाकिस्तानमध्ये चालू असलेलं एक ट्रान्सफर ऑफ पॉवर आहे, जे कदाचित येणाऱ्या काही दिवसात पूर्ण होईल अशा पद्धतीचे रिपोर्ट्स आहेत. पाकिस्तानमध्ये चालू असलेल्या या सगळ्या आंदोलनाची तिथं जी वाताहत चालू आहे या सगळ्याबद्दलचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर येत आहेत. पण एक गोष्ट तुम्ही इथं बघितली पाहिजे की जेव्हापासून ऑपरेशन सिंदूर घडलंय तेव्हापासून तुम्ही बघताय की पाकिस्तानकडे असणारा हा पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर एक प्रकारे खदखदत आहे, कारण इथल्या लोकांचा संताप आता पाकिस्तान सरकारविरुद्ध वाढत चाललेला आहे. इथले लोक आता रस्त्यावर उतरत आहेत, गव्हासाठी असेल, इलेक्ट्रिसिटी असेल किंवा तिथल्या लोकांना रोजगार मिळण्यासाठी असेल, कारण चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा POK मधून जातो, पण तिथं काम करणारे सगळ्या ज्या लोकांना तिथं रोजगार मिळाला आहे हे सगळे पंजाबी लोक आहेत, म्हणजे अर्थात पंजाबी पाकिस्तानी लोक आहेत ज्यांना तिथं रोजगार मिळतोय, मूळच्या काश्मीरी लोकांना तिथं नोकरी मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टींमुळे एक राग निर्माण होतोय आणि म्हणूनच सध्या मागच्या जवळजवळ दोन तीन महिन्यांपासून पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर कंटिन्युअसली खदखदत आहे, तिथं काहीतरी खळबळ होतेच आहे. जवळजवळ मागचं जे आंदोलन होतं ते मला वाटतंय आठ ते दहा दिवस सलग चालू होतं आणि त्यामध्ये पाकिस्तानच्या लष्करानं आणि पोलिसांनी गोळीबार देखील केला होता, ज्यामध्ये काही लोकांचा मृत्यू झाला. त्यानंतर देखील ते आंदोलन तसंच चालू राहिलं. अखेर ते आंदोलन थंड झालं तोपर्यंत टी एल पीनं पाकिस्तानमध्ये संपूर्ण वेगळं आंदोलन केलं. त्याच्यानंतर आता पाकिस्तानमधलं जेन झी रस्त्यावर उतरलेली आहे आणि एक आता नवीन आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. हे जेन झी आंदोलन कितपत वाढेल आणि त्याचा पसारा पाकिस्तानच्या पंजाब, सिंध, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा या प्रांतापर्यंत पोहोचेल काय आणि त्याचा काय परिणाम होईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. पण सध्या तरी आपण एवढं म्हणू शकतो की पाकिस्तानमध्ये जेव्हापासून ऑपरेशन सिंदूर घडले त्यानंतर सगळं काही ठीक नाही आहे आणि त्यामुळं पाकिस्तान सरकार हे अतिशय अडचणीत येत आहे. या सगळ्याला मग भारत जबाबदार आहे का, भारताची रॉ जबाबदार आहे का, की भारत सरकार हे सगळं पाकिस्तानमध्ये घडवून आणतंय किंवा घडण्यासाठी मदत करतोय?
या सगळ्या गोष्टींच्या बद्दल आता तरी आपल्याकडे काही उत्तरं नसली तरी पाकिस्तानकडून POK भारताला मिळणं ही भारताची एक मागणी अनेक वर्षांपासूनची आहे. आणि ज्या पद्धतीनं POK मध्ये सध्या हे आंदोलन होतंय किंवा येणाऱ्या काळामध्ये जी आंदोलनं आपल्याला दिसतील, कारण मागच्या तीन महिन्यामध्ये सलग POK मध्ये असंतोष आहे, येणाऱ्या काळात हा असाच असंतोष राहिला तर लवकरच POK स्वतःहून भारताचा भाग होईल असं अनेकांना सध्या वाटतंय. अगदी काही या विषयातल्या जाणकारांचंही असंच मत आहे की POK भारतात घ्यायचा सगळ्यात सोपा मार्ग हाच आहे की POK मधले लोक स्वतःच आंदोलन करून उठतील पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध आणि POK भारताचा भाग होईल. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.